News Maharashtra K9, आवाज जनतेचा. आळंदी नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 4च्या नवीन इमारतीच्या बांधकामाला अधिकचा निधी दिला जाईल असे सांगून अधिकच्या निधीचा प्रस्ताव सादर करावा असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. शाळा क्रमांक 4च्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन प्रसंगी श्री पवार बोलत होते. यावेळी खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मला पानसरे, अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे, तहसीलदार ज्योती देवरे, आळंदी नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास केंद्रे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता मिलिंद बारभाई, शिक्षणाधिकारी शिल्पा रोडगे, नगर परिषदेचे माजी नगरसेवक प्रकाश कुऱ्हाडे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, नगर परिषद शाळा क्रमांक 4 येथील मनुष्यबळाची कमतरता अन्य ठिकाणच्या जास्तीच्या पदातून भरून काढली जाईल. या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळणे आवश्यक आहे असे सांगून नवीन इमारतीचे बांधकाम उच्च दर्जाचे करावे अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. ते पुढे म्हणाले, संत श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्री तुकाराम महाराज यांचे विचार सर्व जाती धर्माला, वारकरी संप्रदायाला पुढे घेऊन जाणारे आहेत. जिल्ह्यात अनेक महत्त्वाची तीर्थक्षेत्रे आहेत. लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी भाविक आणि स्थानिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. सणासुदीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी. शासनातर्फे गोरगरीब वर्गासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप लोकप्रिय झाली असून राज्यामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे. तसेच महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला. युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना यासारख्या कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत, अशीही माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. आळंदी येथील इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट येथील कर्करोग जनजागृती कार्यक्रम समारंभ प्रसंगी बोलताना श्री पवार म्हणाले, या रुग्णालयामार्फत आळंदी शहरामध्ये कर्करोग जनजागृती आणि सर्वेक्षण अतिशय चांगल्या प्रकारे राबवले जात आहे. शासनाची महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना या ठिकाणी चांगल्या प्रकारे राबवली जात असून समाजातील गोरगरीब रुग्णांवर या हॉस्पिटलमध्ये उपचार केले जातात. या रुग्णालयाला जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून 10 कोटी रुपयांची मदत देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ येमपल्ले, रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर संजय देशमुख, विश्वस्त मुकुंद देशपांडे आदी उपस्थित होते. विविध विकास कामांचे भूमिपूजन श्री पवार यांच्या हस्ते आळंदी नगर परिषद शाळा क्रमांक 4 इमारत बांधकाम, आळंदी मरकळ रस्त्याचे भूमिपूजन, इंद्रायणी हॉस्पिटल आणि कॅन्सर इन्स्टिट्यूट येथील कर्करोग जनजागृती कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. तसेच चाकण येथील उपजिल्हा रुग्णालय आणि अधिकारी कर्मचारी निवासस्थानाचे भूमिपूजन करण्यात आले. News Maharashtra K9 प्रतिनिधी स्वप्नील कांबळे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल